नमस्कार मित्रांनो, मी B R Patil. आज आमचे लाडके आबासाहेब साठे यांचा वाढदिवस आहे आणि त्या निमित्ताने इथं हा प्रोग्राम ठेवण्यात आला आहे. आणि विशेष म्हणजे महेंद्र आयरे साहेब त्यांनी एक गुलाब पुष्प त्यांना दिले आणि हे प्रेमाचे प्रतीक आहे.
सदा सदा फुली.
आणि आमच्या आबासाहेबांची ओळख एक लपलेली आहे, ती म्हणजे ते वृक्षमित्र आहेत.
वा वा
माझ्याकडून ते बऱ्याच वेळेस वृक्ष घेऊन गेले, अनेक ठिकाणी ते प्रोग्राम करतात, करवतात आणि माझ्याकडून जवळजवळ दर टायमाला ते तीस पस्तीस पन्नास झाडे घेऊन जातात आणि तो प्रोग्रामाची शोभा वाढवतात. तर असे माणसं आपल्या समाजात पाहिजे आणि यांची गरज आहे आपल्याला. धन्यवाद.
बस. वाह वाह वाह, सदा फुली, सदा फुली, जिंदगी भर फूलते रहो.
सदा फुलत राहा.
सबसे अच्छा प्लानेट,
आहे का नाही? हे चांगलं आहे ना.
बारह महीना फूल गिरेगा.
या आता सगळेजण या. या सर, तुम्ही
<laughs>
थांबा, एक केक केक तर भरू द्या आम्हाला, केक तर भरू द्या.
पण या, तुम्ही पण या, तुम्ही पण या.
घ्या सोन कांबळे सर, फोटो घ्या.
सदा फुली. हाँ, आगे फोटो, एक नंबर फोटो येणार हा.
सोने सर घे.
बस.
या ना तुम्ही या. या सर या. हा बघा इथं.
तथागतांना वंदन, महामानवांना वंदन, तसेच सर्व महामाता व महापुरुषांना त्रिवार अभिवादन करतो. आणि आज ज्यांचा वाढदिवस आहे असे सर्वांचे परिचित उल्हासनगरमधलं एक नामचीन नाव, ज जनाक्रोश भ्रष्टाचार जनाक्रोश संघर्ष समितीचे अध्यक्ष तसेच एक ज्येष्ठ पत्रकार, माझे परममित्र, लहानपणापासून मित्र आबासाहेब साठे यांचा वाढदिवस आज इथे आपण साजरा करत आहोत. आबाबद्दल बोलायचं झालं तर अतिशय विनम्र, नम्र असा माणूस, अतिशय शांत स्वभावाचा, परंतु सगळे त्याचं जे काय आहे ते सगळे कार्यातनं दिसतं. त्याच्या ज्या पद्धतीने कामं चालू आहेत, ते खरंच वाखाणण्याजोगं आहे. तसंच त्याची पत्रकारिता देखील कुठल्याही व्यक्तीकडून एक रुपया न घेता निपक्षपणे प- पत्रकारिता तो करतो, ही एक उल्लेखनीय बाब आहे त्याची. आणि आबाचं काम असंच अं, वर्षानुवर्ष चांगलं करत राहो ही मी तुला सदिच्छा देतो आमच्या आयरे परिवारातर्फे, आमच्या पक्षातर्फे. धन्यवाद. सुरेंद्र, तुला काही शुभेच्छा द्यायची?
आज एक या शुभ दिवशी आणि शुभ दिनी या शुभ मुहूर्तावर आमचे मित्र पत्रकार, वृक्षमित्र आणि भ्रष्टाचार निर्मूलन समितीचे अध्यक्ष, पोलीस मित्र हे अशी ख्याती असलेले एक गरीब आणि सामान्य परिवारातून आपला घरचा गाडा चालवून आणि प्रतिकूल परिस्थितीमध्ये समाजाची सेवा करतात अशा आबासाहेब साठे यांचा या ठिकाणी आपण वाढदिवस साजरा करतो. खरंच मित्र असावे लागतात, मित्र कमावे लागतात आणि मित्र जोडावे लागतात. ती ख्याती त्यांच्यामध्ये आहे, ती ओळख त्यांच्यामध्ये आहे आणि ती आयडिया सुद्धा त्यांच्यामध्ये आहे. असे आबासाहेब साठे हमेशा रोज बघतात, कुठेही भेटलं तर बोलल्याशिवाय जात नाहीत. अशा या कार्यकर्त्यांना उदंड आयुष्य लाभो अशी मी या सर्वांच्या समक्ष ही भगवान बुद्धाचरणी प्रार्थना करतो. आणि मी स्वतः ढोणे परिवाराच्या वतीने, आमच्या पोलीस मित्र संघटनेच्या वतीने, त्याचबरोबर बहुजन पत्रकार महासंघाचा मुंबई प्रदेश अध्यक्ष म्हणून, त्याचबरोबर मुंबई रुग्ण हक्क संघर्ष समितीचा मुंबई प्रदेश अध्यक्ष म्हणून आणि आमच्या मराठवाडा रहिवासी सेवा संघाच्या वतीने आणि तमाम आमच्या सर्व मित्र मंडळीच्या वतीने मी त्यांना लाख लाख वाढदिवसा हार्दिक शुभेच्छा देतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
नमस्कार मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भगवान गौतम बुद्ध यांना पहिले वंदन करून आमचे परममित्र आबासाहेब साठे हे सर्वांसोबत मिळून मिसळून राहतात आणि नेहमी फोन करून विचारपूस करतात. ते त्यांचं आणि बोलावलं की तत्परतेने हजर होणार असे आमचे हे मित्र. त्यांचा आज वाढदिवस आहे. त्यांना आपण सर्वां सर्वांकडून आम्ही त्यांना शुभेच्छा देतो. त्यांना उदंड आयुष्य लाभो हीच माझी शुभेच्छा.